अ, देशमुखांचं कुटुंब ज्यावेळेस मला भेटायला आलं त्यावेळेस मी देशमुख कुटुंबांना असं चौकशी केली होती की तुम्ही एफ आय आर पहिल्यांदा दाखल केलाय का कुटुंबापैकी. त्या कुटुंबाने सांगितलं की आम्हाला कुणीच सांगितलं नाही की एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करावा. तर मी त्यांना असं म्हटलं की पहिल्यांदा तुम्ही असं एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करा, तुम्हाला जे जे आरोपी वाटतात ते त्या सगळ्यांची नावं तुम्ही असं त्या ठिकाणी नमूद करा, मगच म्हटलं कायदा हा कारवाई करायला सुरुवात करेल अशी असणारी परिस्थिती आहे. मी असा आरोप करतोय की जे आंदोलन करते सगळे आहेत त्यांनी या केसला डिरेल करण्याचा प्रयत्न केला अशी असणारी परिस्थिती आहे.
म्हणजे धस जरांगे.
कोणी असेल, मी आता मला माहित नाही कोण कोण आहेत त्याच्यामध्ये, डिरेल करण्याचा असणारा प्रयत्न केलेला आहे. का जोपर्यंत तुम्ही एफ आय आर मध्ये संशयित आरोपी कोण आहेत याची नावं त्या कुटुंबांकडून येत नाहीत किंवा जवळच्या माणसाकडून येत नाही तोपर्यंत ज्याला इंग्रजी म्हणजे म्हणतात the law is set in motion असं होत नाही. म्हणजे कायदा तुम्हाला तो मोशनमध्ये टाकावा लागतो आणि तो कायदा मोशनमध्ये टाकायचा असेल तर तिथे कुटुंबाचा एफ आय आर असणं हा महत्वाचा आहे असं त्या ठिकाणी मानतो.
नाही, पण मग धस आणि मुंडे, धनंजय मुंडे भेटले ही बातमी बावनकुळेंनी बाहेर सांगितली.
सगळ्यामध्ये.
मात्र एक दीड महिना धस हे मुंडेंवरती आरोप करत होते आणि आता जरांगेंनी यांना टीकेचं आसरं केलंय की धसांनी समाजाची फसवणूक केली, असं वाटतं का तुम्हाला?
यापूर्वी जरांगे पाटील धसांचं कौतुक करत होते जाहीर सभांमधून, मात्र धनंजय मुंडेंची आणि धसांची भेट झाल्यानंतर आता आक्रमक टीका करतायत जरांगे पाटील धसांवर.
हा.
ते ते माझं म्हणणं असं आहे की मी मागेही म्हणालो होतो की जरांगे पाटील यांना कंट्रोल करण्यासाठी किंवा साईडलाईन करण्यासाठी धस यांना असणार उभं करण्यात आलं आणि आता आपल्याला दिसतंय की भारतीय जनता पक्षाने धसांचाच पत्ता कापलाय अशी असणारी परिस्थिती आहे.
आणि यात देशमुख कुटुंबियांना न्याय भेटत नाही, एकमेकांवर आरोप होतात. ते आज धस यांनी परत तीनशे कोटीचा आरोप केलाय.
ते माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असणारं मी जर दिलेला सल्ला जर त्यांनी अंमल केला असेल तर त्यांना न्याय निश्चित मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे.